Hello student,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
बघा आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत आज किचनमध्ये. आता तुम्ही म्हणत असाल की किचनमध्ये आज कसं काय आलात? आपण तर वर्गामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी घेत असतो, परंतु आपण ऍक्टिव्हिटी घेत असताना काय सांगत असतो की विद्यार्थ्यांना जेवढं पुस्तकी ज्ञान आलं पाहिजे त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, जीवन कौशल्य देखील आले पाहिजेत. आज मुलांना सहज सांगितलं की आपल्याला आज खिचडीच्या मेनूमध्ये वाटाण्याची उसळ आहे, तर मुलं काय म्हणाले, मॅडम उसळ कशी बनवतात आम्हाला माहित नाही. मग म्हणलं चला आपण याचं प्रत्यक्ष काय करूया, प्रात्यक्षिक करूया. बघा आता या ठिकाणी उसळीच्या सामानासाठी आपल्याला लागणारं साहित्य या ठिकाणी घेतलेलं आहे. सगळ्यांनी एक एक वस्तू आपण ज्या काही घेतल्यात जमा केल्यात ना सर्वांनी, मग प्रत्येकाने त्याचं नाव मला सांगायचंय.
तेल, जिरा मोहरी, मसाला, मीठ, भिजलेले वाटाणे, तिखट, कापलेला कांदा, कापलेला कोथिंबीर, मीठ, कढीपत्ता, पाणी आणि पदार्थ.
तेल, जिरे मोहरी, भिजलेले वाटाणे, पाणी आणि पातेलं. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांनी सांगितलेल्या यादीप्रमाणे आपण या ठिकाणी तेल, जिरे मोहरी, लागणारा मसाला, चवीपुरतं मीठ, या ठिकाणी कापलेला कांदा, कापलेली कोथिंबीर आणि आपल्याच शाळेमध्ये लावलेलं कढीपत्त्याची पानं देखील आपण या ठिकाणी काय केलेली आहे, घेतलेली आहे. या ठिकाणी यासाठी लागणारा कढीपत्ता आपण या ठिकाणी जो लावलेला आहे त्यातला थोडासा घेणार आहोत. मग आता बघूया प्रात्यक्षिक प्रत्यक्ष आपण कशा पद्धतीने वाटाण्याची उसळ बनवतो ते. आहेत सर्वजण तयार बघण्यासाठी? आणि फक्त बघायचं नाही, घरी जर तुमच्या घरी असेच हरभरे वाटाणे असतील तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं घरी तुमच्या आईच्या मदतीनं, घरी स्वतः कुणीही गॅस चालू करणार नाही, हे करणार नाही, कांदा वगैरे कापताना आपल्या घरच्यांना जवळ घेऊन ते कापायचे, ठीक आहे. आणि अशाच प्रकारची एखादी दुसरी उसळ करून त्याचा व्हिडिओ बनवून मला पाठवायचा आहे. पाठवणार ना? चला तर मग बघूया कशा पद्धतीने आपण या ठिकाणी वाटाण्याची उसळ करतो. बघा आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं तेल टाकून घ्यायचंय. आता आपण या तापलेल्या तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेणार आहेत, कापलेला कांदा, तो हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यामध्ये कढीपत्ता, मसाला टाकायचा आहे.
हळद हळद घे, हळद. यामध्ये थोडंसं पाणी सोडूया, बस. आता यामध्ये आपले हे वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपली ही उसळ वाफण्यासाठी झाकून ठेवूया. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त छान आपली ही उसळ तयार झालेली आहे. आता सगळ्यांनी व्यवस्थित उसळ काय करायची आहे, शांततेनं घ्यायची आणि मला खाऊन सांगायचं की कशी झाली आहे. सांगणार ना? झिंग्या, तुझ्यापासून सुरुवात. हा, मला सांग खाऊन कशी झाली आहे. हो बाळा, कशी? एकदम भारी झाली. बर. हा, आता खाऊन सांगा बरं कशी झालीये.
छान झाली.
छान झालीये का? छान.